नमस्कार मित्रांनो, मी Santosh Padyal, Santosh Padyal vlog वरती पुन्हा एकदा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, सकाळी पहाटे मुंबईला आलोय. कशासाठी आलोय तर मेवण्याचा साखरपुडा आहे आणि एंगेजमेंट इंग्लिशमध्ये, मग मी हिंदीमध्ये. आणि सगळे लोक अगदी घरातले परिवार आत्ता जमलेले आहेत, बाहेरची पाहुणे मंडळी सुद्धा येणार आहे. तर प्रथमतः चॅनलवर पण नवीन असेल तर मात्र सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आज मेवण्याची एंगेजमेंट त्याबद्दल. हे बघा, आमचे भाऊजी चमकताय तिकडे. हा, हे बघा.
हे बघा.
आणि पाठीकडे मेवणा, सख्खे मेवणे आणि हे भाऊजी वगैरे आणि या इकडे बहिणी वगैरे सगळे. अगदी चाललंय कार्यक्रम जोरात, जेवणाचा कार्यक्रम सकाळी, कारण पाहुणे मंडळी येणार म्हटल्यानंतर जेवणाचा कार्यक्रम. आणि ही भाची अगदी तयार नाराज दिसते वाटतं, सकाळी लवकर उठलेली आहे. तर मित्रांनो, आता आपण नक्कीच पुढील कार्यक्रम बघणार आहात, पण गावच्या पारंपरिक पद्धतीनुसार जो पाच पानाचा विडाने नारळ देत आहेत ते भाऊजी मनसणार आहेत मला वाटतं, ते बघूया आपण आता. पाच पानाचा विडाने नारळ ठेवलेला आहे. मनसा भाऊजी.
बा बा म्हणजे करते सर्व समोर लक्ष्मी महालक्ष्मी पृथ्वी मुलगा दे दे जावरी देव ते रण मामा जोशी कालका सात बाय. आज सात समुद्र पलीकडून तुला हाक मारतो. आज बर्जांच्या घरी शुभ कार्य, हा कार्य आजपासून ते शेवटपर्यंत चांगला पार पडेल, न विघ्न येता. काही विघ्न असेल तिथे दूर करशील. नारायण सोनं सोन्याचं गोला तुला ठेवलेलं ते तो मान्य कर आणि चल पाठीशी उभी राहा.
तर पाहिलं मित्रांनो आपण श्रीफळाचा मान देऊन या कार्याला शुभारंभाला सुरुवात केलेली आहे.
बा माझ्या 12 गावच्या 12 देशीच्या 12 बावरीच्या 12 मार्गाच्या भाव म्हणजे आज तुला नारळ, आज सोना सोन्याचा गोला आपल्या जागेच्या मालका आज घरात कार्यक्रम, हा शुभ कार्यक्रम व्यवस्थित पार पाडून तुमचं तिथे विघ्न काय असेल तिथे दूर करशील आणि मानेला उभा राहशील. हा तुझा मान दिलेला तू मान्य करून घे. हा, अजून काय?
तर श्रीफल देऊन आपण सुरुवात केलेली आहे या शुभारंभाला, कार्यारंभाला. आणि प्रथम मान श्री गणेशाला देऊन आपण या कार्याची सुरुवात केली. पुढील कार्य अजून बरेचसा विधी बाकी आहे. आपण तिकडे वाकोलेला कुठे जाणार आहोत? वाकोलेला मुलीकडचा साखरपुडा म्हणजे आहे, मुलाकडचा आहे, मुलाकडून मुलीकडे वाकोलेला. पाहुणे मंडळी आले की सगळे जाणार. कितीचा टाइम आहे? 4चा टाइम आहे. 4चा टाइम आहे मित्रांनो. आपण थोड्या वेळात जेवण बिवण उरकून पोटात टाकून जाऊया, कारण तिकडे जेवण असेल ना.
आधी पोचवला मग विठोबा.
हा, तर थोडस मनोरंजन म्हणून चाललेलं आहे आपलं. आणि कार्यक्रम सुद्धा, कार्यक्रम पाहायचा आहे शेवटपर्यंत, अगदी सुरुवातीपासून. भेटूया आता थोड्या वेळात, नंतर विधी असेल काय बघायला. पाणी सगळं जमिनीवर. हा. दिवा लावला हो काय? दिवा
तेव्हा.
दिवावरती लावलाय ना?
मोठा दिवा होता तो काय काढला?
मोठा दिवा वर ठेवला ना गो भाऊजी? मोठा दिवा नाही?
कुठे रंजय आहे?
इथे ठेवूया. बत्ती लागा हे जरा.
हा, ओके. तर झालेला आहे नारळ फोडून. आपली पारंपरिक पद्धत आहे, त्या पद्धतीप्रमाणे आपण नारळ पाच पानाच्या वेळा देऊन झालेला आहे. आणि श्री गणेशाला समर्थाला हाक मारून या कार्यसिद्धीस नेण्यास कृपा असावी असं आपण वंदन केलं बघतोय.
थांब, थांब, थांब.
या मुंबईच्या मित्रांनो, या मुंबईच्या अडचणी सुद्धा हे कार्यक्रम करताना आपण पाहायला मिळतंय आपल्याला किती अडचण आहे.
जागेवाल्याचे
छोटीशी खोली असते, पण या छोट्याशा खोलीत अगदी हे सगळे कार्यक्रम अगदी सगळी मुंबईकर करत असतात.
मला कापूस दे बाबू. कापूस नाही आहे.
लग्न म्हणा, कुठलाही विधी म्हणा, साखरपुडा म्हणा, अजून कुठलाही विधी करत असतो आणि खूप आनंद येत असतो या माध्यमातून.
बत्तीस जास्त तेल ठेव म्हणजे जाणार. काय आला त्याने पाठवलं नाही.
पाठवलं नसतं त्याने, पण ती आहे ना एक सोगाडी आली.
चला झालं नाही ते चाय दे बालको.
तो काय एक दिवसाचा प्रश्न होता.
तर पहाटेच्या वेळेस गरम होत आहे, कारण मुंबईच्या ठिकाणी गरमी आहे आणि म्हणून
पदर झाला.
बस बस.
गरमीतून जरा थंड करायला साखरपुडा सुद्धा गरम होतोय ना, साखरपुडा थंड करण्यासाठी आणलेला आहे थंडा.
लटकी नाही काय ग जवळ? फोन पुसायला.
ग्लासात होतात भाऊजी. जरा फोन आलाय भाऊ, उचलतोय मी जरा. फोन पण येतात ना मध्ये मध्ये गडबड.
कच्ची केली लागतात केली.
तर मित्रांनो आपण पाहतोय की सुरुवात झालेली आहे साखरपुड्याच्या तयारीची आणि आंब्याची
झालं सगळं आणि आता येत आहे त्या ओट्या बिट्या भरून झाल्या.
पानं आणि इकडे हे सगळं टाळे लावले चालू झाले. तिकडे ही ओटी बालसनी, ही नवरीची ओटी असते, माहिती आहे ना तुम्हाला, लग्नामध्ये सुद्धा ओटी बांधली जाते.
केली.
आणि ह्या ओटीमध्ये वेगवेगळ्या साहित्य भरले आहे. मी दाखवणार नाही, सांगणार नाही, मलाही माहित नाही नेमकं काय ते.
मग अशी यायचं लवकर.
तर अशा प्रकारे तयारी चालू झाली आहे. पानांना बाय हे का लावले जातात बाय, तुला माहिती आहे हे का लावले जातात आई?
काय?
पानांना आपले कुंकू देवाचा मान काय?
देवाचा मान.
हा, आईला माहिती आहे देवाचा मान आहे. आई
सगळं आमच्या गावच्या देवाचं मान घालतात.
हा हा हा
ही पाना सुपाऱ्या मग ते काढायला असते.
हा उल्पे वगैरे काढायचे असतील ना इथे?
आज नुसतं नाही, आज देवाचा इडा तेवढा घाल.
आज ना उल्पे. अच्छा, देवाचा विडा तेवढा बघा आईने आपल्याला सांगितलंय, कारण बरीच वर्ष आई गावी राहिली, आता सध्या काही आजारामुळे मुंबईला आलेली आहे आणि आज साखरपुड्याच्या निमित्ताने तिची सुद्धा उपस्थिती चांगली आहे,
थोडीफार
त्यामुळे बऱ्यापैकी तयार झालेले आहे बघा पानं.
आपला इथे झाला भरतील त्याला टाळे.
मित्रांनो माझ्यासोबत आहेत माझे मेवणे विशाल बर्जे आणि आज त्यांचा साखरपुडा आहे. साखरपुड्याच्या म्हणजेच एंगेजमेंटच्या, अर्थात हिंदीमध्ये मंगनीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि नंतर आपण हॉलवरती भेटूच, दोघांनाही पाहू, होणारे नवरदेव. त्यामुळे आता आपण साखरपुड्याला जाणार आहोत आणि साखरपुड्याचा आनंद घेणार आहोत. तर सगळ्यांनी त्यांना सगळ्या युट्यूब परिवाराकडून सुद्धा शुभेच्छा द्यायच्या. भेटूया पुन्हा आपण साखरपुड्यात. तर छोटासा वराडी आहे तलवटकार बाबू इकडे बघ, कपडे बिपडे घालून कोटबीट घालून अगदी मामाच्या, मामा ना, मामा लागणार ना, काकाच्या साखरपुड्याला निघालाय.
काका
बाबू स्माइल दे, इकडे बघ, इकडे बघ, हे बघ इकडे बघ. हा अरे वा, डोळे मोठे, रागात आहे वाटतं, काहीतरी रागात आहे. मित्रांनो आपल्याला विडे भरण्याची जी पद्धत आहे, पारंपरिक पद्धत, त्यासाठी आपली राजापूरची मंडळी, ग्रामस्थ मंडळी, म्हणजे परिवार, नातेवाईक, संतोष म्हणजे बर्जे वगैरे सगळे आलेले आहेत.
बाबू आवाज कमी.
आणि
बाबू आवाज कमी कर.
स्पेशल कॅमेरामॅन आहेत. ही मंडळी सगळी आलेले आहे आज साखरपुड्या निमित्ताने केलेले आपण विडे मांडायची आणि विडे मांडून हे चौकामध्ये चौक भरावा लागतो.
बाबू माची तांदळाचं हे करायचं,
या जसं आपण सोमवारचा चौक भरतो. हा तांदळाचा कणा एक सफेद हे आहे का आपल्याकडे, कपडा आहे का?
कपडा पाहिजे, कपडा
मुंबईच्या ठिकाणी सुद्धा अशा पद्धती केल्या जातात, आपण पाहायला मिळतं आपल्याला. बघतोय साखरपुड्याची पद्धत असते ही.
इकडे जवळ
बाबूजी 5 पानाचे विडे बनवा, 5-5 पानाचे. मन नवीन आहे, कोपऱ्याला अगरबत्ती दाखवलेली आहे.
ह्याच्यावर ठेवा. मध्ये
सुपारी फिरव.
खाली ठेवा,
पानं खाली ठेव.
पानं खाली ठेवा.
पान खाली ठेवा. हा
हां हां बस
एकत्र ठेवा.
एक समयला सुद्धा विड्यानंतर काढून ठेवा. आता 5-5 पानाचे असे विडे लावा वाटले.
बरं झालं, ठीक आहे.
ठेवा.
नाही, ते तुकडे ते एक एक दोन लावायला होते.
ते आपल्या साध्या पानावरती सिंगल टाकतो ना, तेवढी ते सुपारी लावूया.
सो विडे मांडण्याची पद्धत आपण बघतोय या मुंबईच्या ठिकाणी सुद्धा.
हम्म.
आणि नारळमध्ये ठेवलेलं आणि बाजूला पानाचे विडेवरती कणा काढलेला आहे दिसतं तांदळाचा.
इथे
अजून भाऊजी 7 झाले, 7 झाले.
बस झाले ना,
दोन दोन ह्याच्यावर लावा पाहिजे.
आता
बस बस झालं.
ते समोर दोन झाले.
सिंगल पानाचं ठेवा, शेपडा असा.
सिंगल पण इथं.
हा
सर्व त्यांच्या इकडे
ह्याच्यावर हे घ्या, हे घ्या बाबा, थोडं पाणी टाकलं तरी चालेल, तुम्हाला लागत असेल तर मला.
आणि इकडे करणार. ते हात काढा
पाणी घेऊ का थोडं?
असं आहे ना, म्हणजे जास्त
तुम्हाला
फुलाचे हाताने हां टाका जरा भिजायला.
फुलांनी टाकलं तरी
हां
आणि फुलंच बसून हे कर
फुलं
टाका,
आतमध्ये टाक.
फुलं भिजवू का त्याच्यात?
हा
बुडवा बुडवा, पाणी टाका आणि शिंपडा, म्हणजे पातळ असं
भिजवा भिजवा.
बरोबर झालं. आता इकडे शंभर
शिंपडा जरा. नाही अजून पाणी टाका
नारळा होती,
सुका पाणी टाकलं.
थोडं.
नारळा होती, बस झालं.
पाणी टाक जरा.
नाही, खाली हे होईल.
बस बस बस. हलकासा शिंपडा सगळीकडे, नंतर याच्यावरती गोंडा ठेवा. आता बरोबर इकडे टाका. आणि अगरबत्ती समजा शर्टाला ते नाही याच्यावरतीच ना मांडावर.
बस बस बस.
नाही याच्यावर पण ठेवायला लागेल, विड्यावर पण ठेवतात.
हा सगळं त्याच्यावर पण चालेल ठेवली तरी. हो हो चालेल
हा, दोन तीन ठेवले झाले, बस झालं बस झालं.
विडा देतो ना आपण एक एक ना, ते विड्यावर पण असतो.
चालेल, सगळं ठेवा.
ठेवतो एक एक वर.
आहेत ना फुलं,
आहेत आहेत.
आहेत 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 ना.
ठेवा मग. सो हो
गवगवीत दिसू द्या.
मी ते
पुष्पसुमनाने बघितलं आपण की काय केलंय, भरगच्च असा विडा हा तयार केलेला दिसतोय चौक.
बस झालं.
आणि सुंदरता त्याला एक वेगळं स्वरूप प्राप्त होतंय अशामुळे या सगळ्या नारळ सुपारी आणि या पानांच्या विड्याच्या पाण्यांपासून हा तयार केलेला देवाचा एक प्रतीक, आगळं प्रतीक असं तयार केलं जातं
नाही, थोडस
तांदळाचे
या साखरपुड्या निमित्ताने. वाजवा.
मामा नाही बा, दादा.
सगळं. हा
दादाने पूजा अर्पण केली बघा घंटी वाजून. नवऱ्याचा दादा, मामा कुठे दादा,
मामा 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 दादा का
दादा आहे दादा.
मग दादा मामा कुठे? बस थरथरू नका चला.
आम्ही येऊ.
सगळं आले होते हा? बघा काय बोलतोय.
ओके, सो अशा रीतीने विडा चौक भरून संपन्न झालेला दिसतोय आता.
बघा, हे करावं लागतंय शिकावं.
सो माझ्यासोबत कॅमेरामॅन सुद्धा आलेले आहेत फोटो काढायला, त्यांनी काम केलंय.
टोपी घेतली तुझ्याकडे कशाला?
हा, काय नाव?
हा.
उमेश. उमेशचं स्वागत आहे साखरपुड्यानिमित्त, या विशालच्या साखरपुड्यानिमित्त खूप खूप स्वागत कॅमेरामॅनचं सुद्धा उमेश याचं.
मी बोललो ते व्यवस्थित ठेव. घ्या भाऊजी, टोपी घ्या.
हा, टोपे घाला, टोपे घाला. ओ पुजारी, पुजारींना टोपी पहिली द्या.
ठीक आहे.
हा, पुजारी टोपी घाला, मी घालतोय.
घाला तुम्ही पण.
तू घाल, तू बाबू तू घाल. मी मखमलीची मागवली आता.
हा घाला तुम्ही टोपी घाला, टोपी घाला.
नाही ना, मखमली मागवली नाही.
मानाची टोपी चढवलेली आहे.
टोपी.
हो जे, ही मानाची टोपी ना,
हा, हॅलो.
हो मला
मान उतरला नाही पाहिजे ना. हा, मानाची टोपी चढवलेली आहे.
हो, हे सगळे म्हणतात मानाची टोपी, बाकी आम्ही चमन गोटी.
हा हा, असं काय बोलू नका, कार्यक्रम आहे त्यामुळे मानाची टोपी आहे, सगळ्यांना मानाची टोपी दिली.
हा हा
पाहुणे मंडळी वगैरे सगळ्यांसकट, आपल्या घरातले मंडळी सकट.
हा, तसं काय इथे आता
हो, पण इथे कुठे आता?
आता इथे इथे ठेव.
काय
सो नवरदेव तयार झालेला आहे एंगेजमेंटसाठी. हा, विडा बरोबर ठेवा. विडा उचलायचा आहे तुम्हाला? हो, हा विडा उचलायचा आहे पुढचा लग्नाचा पाहिजे. हा हा
खाली खाली आतून घ्या बाबा, आतून हात घे, डोकं नको.
चपल सोड.
हा, पाया पडा. त्याचा विडा उचलायचा आहे लग्नाचा, लक्षात घ्या. बरोबर बसा. हा हा, टोपी पुढे आली आहे जरा एकदम चष्म्याच्या.
पाठी पाठी घ्या.
हा जरा आत्ता मस्त.
आहेत पाठी.
ओके, ठीक आहे.
टोपी घालून ना व्यवस्थित तिथं कसं बसते.
बरोबर बसते.
ओके, स्माईल ठेवा थोडं चेहऱ्यावर एकदम ना, दुःखी होऊ नका कष्टीला. आपण राणीला आणायला जातोय, म्हणजे आता नाही, टाइम आहे अजून. हा. गर्दी आहे ना.
ठेवून ठेवायची.
पाया पड,
सो कुळदेवताला नमस्कार केलेला आहे भाऊजीने आपल्या नवरदेवाने.
हात जोड.
हा तुम्ही घाला बरं.
हा बरोबर.
घ्यायचे नको ना.
घेऊन.
मित्रांनो पाहतोय मुंबईच्या ठिकाणी मुसाळ नाही म्हणून काय कशाचा वापर केला बघा. तर 5 मुसळं जी लागतात आपल्या विधी पद्धतीने, पारंपरिक पद्धतीने, ती मुसळ अगदी काट्याच्या स्वरूपात अगदी आणलेली आहेत आणि ती वापरून त्याचा काय आपला हा तिथी किंवा जो विधी आहे तो केला जातोय बघा.
ठीक आहे, माती
ए इगे
या
हे आलेत मुसला.
रांगोळी काढते. काकीला या सांगा.
हा,
काकी.
कुंकू हलत नाही लावलं. ए इगे इगे बोटा लाव, मी तुम्हाला तेच सांगितलं.
हळद कुमकुम लावा जरा, जसं ज्याला ज्याला माहिती आहे त्याने करत जा. हा म्हणजे काय एकमेकांचा संवाद
हा,
इगे पाच आणि तिथे जरा लावा बोटा.
असला बरा.
अरे या.
पानं बिनं बांधले जातात.
हा या पाच जणी.
ते काकीला या सांग.
या हे शास्त्र आहे ना ग पानं बांधायचं.
हा.
मग
वहिनी,
ए,
हा.
वहिनी.
काकीसला बोला, बर्डे काकीसला.
येते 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 येते.
करवली एकदम जोरात आहे बघा ती वंदना करवली.
का गो
हा,
चल.
सो हळद कुमकुम करून हे बघा चालू आहे.
हा,
या.
आल्यावर ना
हा, ए मंगल हात लाव.
झाल्या ना पाच जणी?
झालं ना 5 जणी.
हा, 5 जणी झाल्या. कोण अजून आहे? चौघी जणी झाल्या. ए मंगल हात लाव जरा, त्या कुमकुम हात लाव, मुसलाना हात लाव.
या, हात लावा.
म्हटलं आहे ना मग.
एक सुपारी कुठे जाय? सुपारी कुठे गेली?
सुपारी बघ त्याच्यात असतील.
जा जा जा, वर जा, वरूनच छान येते.
ते बघ तिथेच आहे.
कशाला हो लागली भाऊजी?
दोन घेतली तरी चालेल.
घ्या.
दोन असले तरी चालेल.
पाच घे त्याचं.
दिली बाहेर.
नाही, बाजूला पाणी पिया बाजूला.
पाच मिनिट. हो, जरा हसा मॅडम, हसा जरा, हसा ना.
ते लादी एक साडी लागली विळ्याला. अगं तिला हात लावा.
हात खाली.
खाली लाव. खाली पाच बोट, मग नंतर वर. बस साडी संपला तिची.
पाच बोटा उठलाय.
घालत दे साडी.
तिला काय बोलता हवाय?
दोशावर.
आरतीवर.
हा, सो तर मित्रांनो, बघतोय आपण साखरपुड्याची तयारी झाली आहे. घाणा भरायची पद्धत आहे आणि मुसला कोणती वापरलेले आहेत, कारण मुसलाची तर अडचण आहे ना.
सगळ्यातले एक एक घे.
आणि एक एक पान घेऊन वया.
हा, एक एक ठेवायचं ना उचलायचं?
नारळ उचल फक्त, हे वटीचा पण उचल.
नको, तो नाही.
वटीचा मग घाण्यात नाही घाल.
तांदळाचं दाणे.
एवढा मोठा पसाई तरी थांबत नाही तिचे बघ हातात.
नारळ मोठा आहे ना.
अगो गाणं बोला.
गाणं आहे.
हा.
तो हे करतात ना, पीठ ठेवताना तो पीठ घाणा भरायला काहीतरी आहे ना, वेगळंच बोलतात ना.
काय तो बोला आहे ना.
चार झाले, अजून एक ठेव. थोडासा ओवे करायला
ये.
असंच म्हणत ओवे, ओवे, ओवे.
बघायचं, ओवे, ओवे चाललंय. आता इथून तिकडे जाऊ झालं की.
गेले ते
चालेल चालेल, आवाज ब्रेक होतोय. हा? हा, संतोषकडे देऊ? हॅलो.
बस, हसू नका, बस.
तुमच्याच आहे ना फोन? हा, झाले.
आता तू कर, मी इकडनं अशी येऊ दे.
पाच वेळा शास्त्र पद्धती आहे ना ते, पाच वेळा करायची. हा, आता ह्या, हा, हसा जरा, हसा.
बस बस बस.
बस. गौरी निघाले.
आता माझा
काट्यावर.
तो काढायचा नाही.
फोटो काढ बाबा माझा.
हा, चालू आहे, चालू आहे. हा.
बंडरासारखं डोलं होतं.
बस बस बस.
झालं ना.
वरती वरती.
जेवायला तर रात्री घरी नाही.
जेवून जाईल.
आता सांगते, माझ्या घाई असणार तिथे.
हा सगळा आपतेष्ट परिवार आहे. हा आपतेष्ट परिवार बसला बाहेर, त्या सगळ्या शेजारणी वगैरे सगळ्या, आणि सगळे आता निघालोय. कशासाठी निघालोय सांगा? त्यासाठी निघालोय. तर साखरपुडा असा धूमधाम झाला पाहिजे आणि आनंद उत्सव हा पार पडला पाहिजे. तर बघूया हॉलवरती.
इकडं बघा तुम्ही दिसता इकडं.
हा.
ए बाबू, इकडं जायचंय.
कुठून आहे? या पुढे. ओके, चला पुढे पुढे चला, चला पुढे. माझी भाची सायली आणि आम्ही निघालोय मामाच्या साखरपुड्याला, म्हणजे भाचीचा मामा ना, सायलीचा मामा. सो मामाला कॉंग्रॅच्युलेशन देणार ना?
हो मग काय.
अरे वा, ओके, निघतोय. आणि पाठीकडून सगळी आपली मंडळी आलेली आहे, और सुद्धा मंडळी आपली जमलेली आहे. बघतोय आपण. सो आपण हॉलवरती पोहोचलेलो आहे आणि मंडळी सगळी आपली पाहुणे मंडळी, आपल्या इकडची मंडळी जमा झालेली दिसते आणि नवरदेवर आहेत सोबत आहे बघा, नवरदेवाची बहीण वगैरे. मस्तपैकी कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे थोड्याच वेळात आपल्या या कार्यक्रमासाठी. आणि ती सगळी राजापूर ग्रामस्थ मंडळी वगैरे, या पाहुणे मंडळी वगैरे आलेली आहे. हे सगळे इकडची पाहुणे मंडळी आहे. सो माझ्यासोबत अगदी नवरदेव आहेत आणि विशाल, आणि मी आत्ता आलो हॉलमध्ये आणि थोड्या वेळात विधी आपला चालू होणार आहे हॉलमध्ये. या याचा लग्न आपल्या साखरपुड्याचा तयारी चालू झालेली आहे. अगदी विडे मांडण्याची ही जी पद्धत आहे, ही पद्धत अनोखी पद्धत आपण बघणार आहोत एकदा.
तुमची मंडळी
हो. सो विधी पद्धत या साखरपुड्याची तयारी होते आपली. ही विधी अशा प्रकारे अगदी अक्षर टाकून कशा प्रकारे हा कणा काढला जातो ते पाहतोय. मोठा कणा काढला जाणार आहे कदाचित असं दिसतंय आपल्याला. कदाचित स्वस्तिक काढला जात आहे आणि स्वस्तिक काढून तो विधी आरंभ केला जातो. स्वस्तिक मांडलेला आहे सो मित्रांनो, आणि पाहुणे मंडळींनी अगदी तयारी केलेली आहे.
साठी जे उपस्थित झालेले मंडळी बघा, महिला आणि पुरुष मंडळी सगळे वराडी यजमानी सगळे आपतेष्ट गोतावला असं जमा झालेला आहे पाहायला मिळतं. अगदी नटून थटून करवल्या नवऱ्याच्या नवरीच्या आलेल्या आहेत आणि त्याचीही पद्धत बघण्यासाठी आपण जमलेलो आहे. ते बघा नारळ विडे वगैरे, आपल्या इकडची पद्धत वेगळी आहे आणि इकडची पद्धत वेगळी आहे. बघा अशी वेगळी पद्धत पाहायला मिळते मला वाटतं. मी पण ही दुसऱ्यांदा एकदा मालवणला गेलेलो, ती वेगळी पद्धत तुम्हाला दाखवलेली, ही पण वेगळी पद्धत एकदा पाहायला मिळते. ही बघा अगदी समाई वगैरे मांडून अशा प्रकारे जवळजवळ संपूर्ण विडे मांडलेले आहे बघा, दिसत आहेत आपल्याला. संपूर्ण चटई जे खाली अंतरलं होतं ते जवळजवळ भरलेलं दिसतंय आणि अगदी भरगच्च असे विडे मांडलेले आहेत. मला वाटतं 100 1-2 शेकड्याच्या पाण्याचे विडे मांडले असतील असा अंदाज येतोय या विडे मांडण्याच्या पद्धतीवरून. तर मित्रांनो हे विडे मांडल्यानंतर पुढची पद्धत आपण बघूयाच काय आहे ते. कशाला आलाय म्हणते तू?
साखरपुडा मामाचा.
मामाचा साखरपुड्याला आलाय म्हणते आमचा खास. मग मामाला काय भेटवस्तू वगैरे आता साखरपुड्याला देणार की नंतर?
आता देऊ.
आता देणार आहे, बरोबर. सो मामाला आपण कॉंग्रॅच्युलेशन देऊया. वाचा लागतोस ना, मग भरपूर शुभेच्छा त्याच्याबद्दल मामाला. ओके.
बघा समोर बघा इकडे.
सो विधीला प्रारंभ होत आहे. आपण बघतोय नवरदेवी आणि विशाल आणि सुविधा दोघेही तयार बसलेले आहेत अगदी पाटावरती. आणि आता थोड्याच वेळात काय होणार आहे, साखरपुड्याच्या विधीला प्रारंभ होणार आहे. बघतोय आपण अगदी व्हिडिओ व्हिडिओ मांडलेले आहेत संपूर्ण. आणि अशी पद्धत आहे ही ही कोकणातली वेगवेगळ्या पद्धती आहेत आणि कोकणातल्या वेगवेगळ्या पद्धती पाहायला मिळतात आपल्याला. कशा प्रकारे प्रत्येक गावची पद्धत असते, एक अनोळखी पद्धत पाहायला मिळत असते आणि त्यातून काहीतरी नवीन शिकायला मिळत असते. बघा मित्रांनो. सो पूजा झाली संपन्न. आता पुढील विधी असेल आपला अंगुठी घालण्याचा कार्यक्रम असेल. हे बघा.
हे पण अंगठी दे, उजव्या हाताने दे.
सो गुलाबाच्या फुलामध्ये अगदी तयार करून आणलेली अंगठी दिसते साखरपुड्यानिमित्त, सोहळा साखरपुड्याचा. जास्त मानवर होते. हां, ओके, कार्यक्रम सुरू होते. सो नवरदेव आपण अंगुठी घालताना कार्यक्रम करतोय. एंगेजमेंटचा हा सोहळा, अंगुठी घालताना सगळ्यांनी. हा चालू, जरा टाळ्या वाजवायच्या आहेत. टाळ्या टाळ्या. हा तुम्ही. हा इकडे बघा. पुन्हा एकदा
दोन हात लावा.
हा. सो
हात कलाटावर घ्या.
दोन पेढे घे आणि त्याला एका मागाला.
हात तिला असं घ्या.
दात दिसतात जास्त. हा स्माईल, तर स्माईल एकदम लाईट स्माईल. ओके.
हात सोडायची नाही आता.
हात सुटला नाही पाहिजे हा, लक्षात घ्या. कायमची गाठ आहे नाही. हा बरोबर, बंधनामध्ये अडकलेले आहेत. पूर्ण पेढा खायचा आहे. हा टाळ्या वाजवायच्या आहेत. सो मित्रांनो बघतोय आपण एंगेजमेंटचा सोहळा अगदी पार पडतोय आणि संपन्न झालेला दिसतोय. आता खाली बसायचं बोला. हा. ओके.
मुलगी सुविधा ही आज आमच्या बरजा कुटुंबात आलेली आहे.
बर्जेच्या कुटुंबात आले भाऊजी.
आता एक मिनिट हा.
विशाल आणि सुनीता यांच्या साखरपुड्याच्या निमित्ताने आज आपण सगळी मंडळी जमलेलो आहोत आणि त्यांना शुभ आशीर्वाद दिलेले आहेत या साखरपुड्याच्या निमित्ताने. आणि त्यांचा हा एंगेजमेंट साखरपुडा सोहळा जवळजवळ संपन्न झालेला आहे आणि सगळ्यांनी शुभ आशीर्वाद जसे दिले आहेत तसेच लग्नामध्ये सुद्धा या दोन्ही वधूवरांना शुभ आशीर्वाद द्यायचा आहे आणि आपण सगळ्यांनी मिळून त्यांना शुभेच्छाचा आशीर्वाद द्यायचा आहे. जरा दोघांना उभं राहायचं. तुम्हाला दोघांनाही खूप खूप शुभेच्छा आमच्या सगळ्या मंडळीकडून, आलेल्या सगळ्या नातेवाईक गोतावळ्याकडून खूप खूप शुभेच्छा सगळ्यांकडून. ओके. सो अति वेळ मगासपासून वाट बघत होते दोघे पण आणि सगळेजण वाट बघत होते आतुरतेने, कारण एक नवीन फॅशन आणि केक कापण्याची जी पद्धत आहे. सो आपण आत्ता या साखरपुड्यानिमित्त एक गोड निवेद म्हणून प्रसाद आपण हे करणार आहोत, केक कापणार आहोत आणि केक कापून या सोहळ्याचं सेलिब्रेशन करणार आहोत. हे पाहणार. हा, सगळे जरा टाळ्या वाजवा. हा.
खाली बघ, खाली केकला बघ.
हा, वाजवा टाळ्या वाजवा हो केक कापताना. तो साखरपुड्याचा केक आपलं कटिंग केलेला आहे. हा, एकमेकांना पूर्ण खायचं आहे. हा.
एक सिंगल सिंगल बरोबर, सिंगल सिंगल बरोबर त्याला बरोबर बरोबर हात.
हा.
तू घे. हा.
आता लावले कुरकुरे. आता बरं झालं.
लवकर गेला.
हा.
हा मग असं ओके. ओके ओके. हा सगळा परिवार आहे दिसतोय, कुटुंब परिवार संपूर्ण. ओके. जरा मान वाकडे होते जरा.